कालची जी मी न्यूज ऐकली त्या अनुषंगाने आज मी व्हिजिटला आलेली आहे इथे आणि त्यांचं म्हणणं आहे की आम्ही ह्या रस्त्याला परमिशन कशी दिलेली, तर हे अवैध पद्धतीने ते वापरतात. आम्ही कुणालाही परमिशन दिलेली नाही आणि जेव्हा कधी आम्हाला असे रस्ते दिसतात तर आम्ही त्याला ट्रेंचेस किंवा चारा खोदून ते बंद करतो आणि जेवढे फॉरेस्टमध्ये आमचे रस्ते आहेत ते आज जेवढे दिसतात तेवढ्या सगळ्यांना आम्ही चाऱ्या खोदलेल्या आहेत. अशा प्रकारे आम्ही पूर्ण फॉरेस्टमध्ये चाऱ्या खोदलेल्या आहेत, जेणेकरून कोणताही ट्रॅक्टर किंवा JCB वाहतूक करू शकणार नाही. जेव्हा कधी तक्रार येते तर आमच्या कारवाई सुरूच राहतात आणि ते सुरूच राहणार आहे. आमच्याकडे मॅनपॉवर जरी कमी असली तरी आत्तापर्यंत आम्ही 7 कारवाई करून मशीन ताब्यात घेतलेली आहे. आणि कालच्या बातमीचा संदर्भ द्यायचा झाला तर त्या ग्रुपमध्ये असेही काही लोक आहेत की ज्यांचं मशीन, JCB machine किंवा ट्रॅक्टर आम्ही जप्त केलेलं आहे. तर ते जे काही बोलतात ते बोलण्याला काही अर्थ राहत नाही. जे अवैध वाहतूक किंवा उत्खनन होऊ नये यासाठी माझा स्टाफ रात्रदिवस गस्त करत असतात आणि गस्त करत असताना अशा कधी अवैध रस्ते सापडले तर आम्ही ते चारा मारून बंद करत असतो. त्यामुळे इथे कोणी वन विभागाकडून कोणतीही परमिशन इथं भेटलेली नाही आहे. जी काही बातमी लागली माझ्याबद्दल किंवा माझ्या स्टाफबद्दल तर त्याबद्दल मी एवढंच बोलू शकते की त्या ग्रुपमध्ये असे बरेचसे व्यक्ती की जे प्रख्यात राख माफिया आहे आणि त्यांच्यावर कारवाई करून आम्ही JCB आणि ट्रॅक्टर जप्त केलेले. त्या कारवाई केल्या त्याचा बदला म्हणून ते जर असे अव्याहतपणे बोलून जर बदनामी करत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे. आणि यानंतर देखील आम्हाला जी काही तक्रार प्राप्त होईल त्याच्यावर कारवाई केलीच जाईल, नियमानुसार वाहनं जप्तच केले जातील आणि ही कारवाई पुढे सुरूच राहणार आहे. हे वन विभागाकडनं आमचं सांगणं राहील त्यांना. नगर या नात्याने 3.5 तालुक्यांचा कारभार सांभाळते. त्याच्यामध्ये मुक्ताईनगर, बोदवड, भुसावळ आणि जामनेरचा काही भाग येतो. यामध्ये गस्त करताना मला अनेक प्रश्न असतात, जसे शेतपीक नुकसान झालं, वाईल्ड लाईफचं कधी रेस्क्यू करावं लागतं, कधी बाकीचे कामं असतात. तर त्या गडबडीमध्ये वेल्हाळ्याला ह्या राखबंडाला मला रोज गस्त करणं शक्य नसतं. परंतु जेव्हा कधी गस्त करते आणि आम्हाला कधी कारवाई करण्याचं हे मिळतं तर आम्ही कारवाई करतोच आणि त्याच अंतर्गत आम्ही 7 वाहनं जप्त केलेली आहेत.